चंदगड तालुक्यातील तेऊरवाडीत हत्ती, गव्यानंतर आता वानरांचा धुमाकूळ. 35हून अधिक माकडांच्या कळपाने ग्रामस्थ झाले हैराण. वनविभागाने वानरांचा तात्काळ बंदोबस्त करण्याची ग्रामस्थांची मागणी. गव्यांच्या त्रासाने आधीच वैतागलेल्या चंदगड तालुक्यातील तेऊरवाडी ग्रामस्थांना आता वानरांच्या कळपाने हैराण करून सोडलंय. मोर, हत्ती, गव्यापाठोपाठ आता वानरांनीही प्रचंड नासधूस चालू केल्यानं तेऊरवाडीकर प्रचंड वैतागले असून ग्रामपंचायतीनं आणि वनविभागानं या वानरांचा तात्काळ बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. तेऊरवाडी गाव कर्नाटक महाराष्ट्र सीमेला लागून वसलंय. बेळगाव, हुक्केरी, गडहिंग्लज आणि चंदगड अशा 4 तालुक्यांच्या सीमारेषा या गावाला लाभल्या आहेत. या गावाच्या उत्तरेला जंगल आहे. वन विभागाबरोबरच तेऊरवाडीचे गायरान क्षेत्र पण आहे. जंगलाच्या पलीकडून घटप्रभा नदी वाहते. या जंगलात मे मध्ये महिनाभर हत्ती तळ ठोकून होता. गव्यांच्या कळपानी तर तेऊरवाडीकरांच्या डोळ्यांची झोपच उडवली होती. गव्यांच्या त्रासाला वैतागलेल्या शेतकऱ्यांनी हजारो एकर जमीन पड पाडली आहे. यातच भर म्हणून आता 35हून अधिक माकडांच्या कळपाने चक्क तेऊरवाडी गावातच धुमाकूळ घालायला सुरुवात केली आहे. माकडांनी घरावरच उड्या मारायला चालू केल्यानं घरांची कौलं उद्ध्वस्त होत आहेत. ऐन पावसाळ्यात कौलं फोडली जात असल्यानं ती परत दुरुस्त कशी करायची असा प्रश्न निर्माण झालाय. याबरोबर गावात असणाऱ्या नारळाच्या झाडावरील कोवळे नारळ, पेरू, शेवगा आदींची देखील वानरांकडून नासधूस सुरू आहे. त्यांना हाकलून लावण्याचा प्रयत्न केला तरी ती कळपाने अंगावर चाल करून येतात. गावातील लहान मुलं आणि महिलांमध्ये त्यामुळं भीतीचं वातावरण निर्माण झालंय. म्हणून ग्रामपंचायत आणि वन विभागाने संयुक्त मोहीम राबवत या वानरांना जंगलात हाकलून देण्याची मागणी तेऊरवाडी ग्रामस्थांनी केली आहे.